Adgaon Darade या ठिकाणी 22 वर्षीय कुमार आगाव यांनी रात्रीच्या सुमारास त्यांच्या शेतातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी उघडकीस आली असून नंतर त्याचं अंत्यविधीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झालेला आहे. जिंतूर तालुक्यातील नानासाहेब राऊत साहेब असेल किंवा मगरे साहेब असेल, लक्ष्मणदादा बुधवंत असेल व त्यांचे मृतकाचे वडील असेल, ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. नुकतंच या ठिकाणी ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी देखील त्यांच्या वडिलासोबत संवाद साधलेला आहे. त्यांना सहानुभूती देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. यावेळेस ही मान्यवर मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत.
आमचा समाज बांधव कुमार आघाव 22 वर्षाच्या या तरुणाने महाराष्ट्रामध्ये चाललेल्या या सर्व आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक खिशामध्ये चिठ्ठी लिहून एक आपला स्वतःचा जीव गमावला की ओबीसीला धक्का लागला नाही पाहिजे आणि ओबीसीमधून कोणाला आरक्षण देऊ नये, ह्या सर्व भीतीपोटी की आपल्या भविष्यामध्ये आपल्या तरुणांचं काय होणार, ओबीसीमध्ये जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर सर्वांवर अन्याय होणार, ह्या सर्व घटनेचा नेहमी तो विचार करत असताना, चळवळीत काम करत असताना नेहमी आमच्या सर्वांच्या संपर्कात ओबीसीच्या या आंदोलनामध्ये तो कधीतरी राहायचा आणि खरंच त्याच्या मनाला त्या वेदना सहन झाल्या नाही की महाराष्ट्रामध्ये एक हक्काचं आमचं आरक्षण जे की आम्हाला आम्ही मागास आहोत हे सिद्ध झाल्यानंतर मिळालेलं आरक्षण जर कोणी आमचं हिरावून घेत असेल तर त्याचं त्याला दुःख लागलं. महाराष्ट्रामध्ये कधीच आमच्या ओबीसीच्या समाजानं मराठा समाजाला आरक्षण देऊ नये ही भूमिका कधीच मांडली नाही. त्यांना आरक्षण द्यावं ही भूमिका स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना मांडली, परंतु आमच्या ओबीसीतून न घेता तुम्ही दुसरं वाढीव आरक्षण घ्या, तुम्ही दुसरीकडून आरक्षण घ्या, ही भूमिका सतत मांडली असताना देखील या महाराष्ट्र शासनानं काल हैदराबाद गॅजेट लावून त्या ओबीसीमध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू केला आणि याच सगळ्या घटनेचा मनामध्ये राग येऊन किंवा त्या गोष्टीचा पश्चाताप होऊन आज आमचा एक तरुण या आमच्यातून या ओबीसी आरक्षणाच्या लढ्यातील एक तरुण आमचा आज कमी झाला. फक्त मी एक विनंती करेल या सर्व तरुणांना, सगळ्या ओबीसीच्या तरुणांना एक विनंती करेल की आत्महत्या करून हा पर्याय आपला मिटणार नाही, आपल्याला संघर्षच करावा लागेल आणि संघर्षासाठी तुम्ही असाल तर संघर्ष होईल. त्यामुळे कोणी ह्या टोकाचं पाऊल उचलू नये. आज या आगाव परिवारावर म्हणजे दुःखाचा डोंगर कोसळला, ह्या दुःखाच्या डोंगरामध्ये आम्ही समाज बांधव तर त्यांच्यासोबत आहोतच, परंतु या महाराष्ट्रातला, या तालुक्यातला, या जिल्ह्यातला सर्व ओबीसी समाज हा तुमच्या पाठीशी राहील आणि याचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. त्या बलिदानाचा आम्ही कुठेतरी चांगला याचा मॅसेज चुकीचा लोकांकडे जाऊ नये, फक्त आत्महत्या करू नये, परंतु या ज्यांनी या ओबीसीच्या लढ्यासाठी आपला आज जीव गमावला, मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी आगाव कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सर्व ओबीसी बांधव आहेत हेच सांगतो. आता माननीय भुजबळ साहेबाशी आत्ताच त्यांचं सातवणपर बोलणं झालं. संध्याकाळी पंकजाताई स्वतः त्यांना परत फोनवर बोलणार आहेत. त्या दौऱ्यावर असल्यामुळे त्यांचा निरोप आला की मी संध्याकाळी फोन करते आणि सर्व महाराष्ट्रातील ओबीसीचे नेते ह्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील हा शब्द देतो आणि थांबतो.
आगाव परिवारातील एक आमचा युवा सहकारी कुमार आगाव यांनी ओबीसीच्या लढ्यात नेहमीच साथ दिली आणि तो सोबत असायचा. त्याच्या मनात सारखा विचार असायचा की ओबीसीचं आरक्षण जर गेलं तर आपलं काय होईल, समाजाचं काय होईल. या विवंचनेतून त्यांनी केलेली आत्महत्या ही आमच्या सगळ्याला मनाला चटका लावून गेलेली आहे. आणि या निमित्तानं मी महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं सर्व समाज बांधवाला, ओबीसी समाजाला विनंती करेल की असं कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नका, कारण या आगाव परिवारामुळं, या घटनेमुळं त्यांच्या परिवारावर जे दुःखाचा डोंगर कोसळला, त्यांचा जो आधारवड होता भविष्यातला, त्यांचा एकच मुलगा आणि चार मुली असा असलेला परिवार, त्यांच्या कुटुंबावर जे काही दुःख कोसळत यात आम्ही सहभागी असूच आहेतच, परंतु असं टोकाचं पाऊल न उचलता आपण कायद्याच्या चौकटीत बसून आरक्षणाला कसं संरक्षित करता येईल यासाठी काम करू. सन्माननीय महाराष्ट्राचे नेते भुजबळ साहेबांनी आता त्यांना शब्द दिला, आधार दिला आणि आम्ही तर लढतच आहोत. लढत असताना असं टोकाचं पाऊल उचलू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलं. भविष्यात असं कोणी करू नये, परंतु त्याच्या मनात नेहमी ओबीसीच्या संदर्भात असायचे, ती काल चिठ्ठी त्याच्या खिशात सापडली. या निमित्तानं मी त्या कुटुंबाला आणि गावाला आश्वासित करतो की त्याच्या कुटुंबाला निश्चितच आर्थिक मदत आणि कुटुंबातील एकाला नोकरी हे मिळवण्यासाठी आम्ही भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असेल, धनंजय मुंडे असतील किंवा ओबीसीचे नेते असतील यांच्याकडे पाठपुरावा करू. त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही निश्चितच असू. आणि या निमित्तानं सर्व समाजाला विनंती करतो की कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता शांतता, संयम आणि कायद्याच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण संरक्षित करायचं आणि अशा घटना होऊ नये यासाठी आम्ही नेहमी दक्ष राहू.
मी आडगाव दराडे येथील एक युवक असून आमचा सारखं गावामध्ये केव्हा बी जेव्हा आला की सारखा त्यांचा विचार असायचा की की गजूभाऊ, आता आपलं कसं होईन, आपल्या ओबीसी आरक्षण कसं होईल. म्हणजे आलं की गावाकडं सारखं ओबीसी आरक्षणाविषयी चर्चा करायचा. काल अशी एक चटका देऊन गोष्ट आमच्या गावाला झाली. खूपच वाईट गोष्ट घडली की अशी न व्हायला पाहिजे होती. सतत सारखं कधी लग्न कार्यात कधी आलं की आपल्या आरक्षणासंदर्भात चर्चा चालू असायची आणि काल एकदम असं टोकाचं पाऊल उचललं आमच्या कुमारने. खूपच वाईट घटना झाली. प्रथमच अशी आमच्या गावामध्ये एवढी घटना झाली. तर आमची एक सर्व गावकऱ्याच्या वतीने तसेच त्या कुटुंबाला काहीतरी एक आर्थिक आधार मिळावा अशी एक आमची सर्व गावकऱ्यांची एक युवकामार्फत एक विनंती आहे.
माझं नाव नारायण निवृत्ती आघाव, मुलगा परभणला होता. तर काल तिथे काही अचानक इथं आला, काही सांगितलं नाही, काय नाही आम्हाला त्यांनी. आईला म्हणलं मी वावरातून येतो, माझ्याकडे आला पुन्हा शेतामध्ये, संडासला येतो म्हणला, संडासून येतो म्हणला तिकडून. आणि त्यानं रात्री 7 वाजता, 7 6:45ला समजा आत्महत्या केली. म्हणजे सांगता कोणाला काय माहीत नाही, फक्त ते घरी आल्याच्या नंतर म्हणून लागला म्हणजे आरक्षण आरक्षण म्हणून असं चर्चा. पुन्हा ती पत्ती चिठ्ठी निघली त्याच्यामध्ये एक, ती चिठ्ठी खिशामधून काढली आज म्हणून तुम्हाला तर काय माहीत नाही, ते पोलीसवालेला यायला सापडली म्हणून. तर असं झालं, सरकारने याची काहीतरी दक्षता घ्यावी.
किती लेकर आहे काका तुम्हाला?
मला 4 मुली आणि एक मुलगा आहे. एकच मुलगा होता, तो सोन्याचा मोड गेला माझा. 4 मुली राहिल्या आता.
सरकारला काय सांगायचं?
सरकारला काय आता हीच विनवणी, आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागून येणार आणि आमचं काहीतरी विचार करा होता. त्याचं म्हणणं तर शोधन त्याचं.
या ठिकाणचा 22 वर्षीय युवक शेवटचा टोकाचा पाऊल उचललेला आहे. यावेळेस त्याच्या परिवारातील सदस्य असतील, त्याच्या 4 बहिणी असेल, यांचा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यावेळेस अनेक नेते मंडळी देखील आलेले आहे. तालुक्यातील बहुसंख्य ओबीसी लोक सकाळपासून येऊन या ठिकाणी त्यांची सांत्वनपर भेट घेत आहे आणि सर्वांचं एकच म्हणणं आहे की आपल्याला आरक्षण ठेवायचं, साबूत ठेवायसाठी आपल्याला लढायचं आहे. शेवटचं पाऊल कोणीही असं घेऊ नका जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला किंवा समाजाला आणि ओबीसीची जी आरक्षणाची जी लढा आहे त्याला तडा बसू शकतो. त्यामुळे हे शेवटचे पाऊल उचलणे हे चुकीचे आहे. तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी फार महत्त्वाचे आणि अमूल्य आहात. त्यांच्या म्हातारपणी त्यांच्या डोळ्यात अश्रू न देता तुम्ही जाऊ नका आणि असे कार्य करू नका जेणेकरून तुमच्या आईवडिलांना आयुष्यभरचा हा दुःख सहन केलं जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा शेवटचे पाऊल उचलू नका. तसेच या मंडळीनं पुढे देखील सांगितलेलं आहे की ओबीसी समाजावर अन्याय होत आहे आणि या चिंतेतून त्यांनी शेवटचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे सरकारनं आता त्यांची घरातील एक कर्ता पुरुष म्हणा, कारण त्याचे वडिलाचे वय जास्त झालेले, आता ते वृद्ध झाले, आता वडिलांचा एक सहारा म्हणून एक काठी धरणारा एक त्यांचा मुलगा गेलेला आहे, आता त्यांचे आयुष्य सुनसान झालेलं आहे, म्हणून त्याच्या घरच्याला आर्थिक मदत करावी किंवा त्यांच्या घरच्या एका सदस्याला नोकरीत शासकीय सेवा देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेस नामदार पंकजा मुंडेताई हे देखील त्यांच्याशी सांत्वनपर बोलणार असल्याची माहिती आता या ठिकाणी लक्ष्मणदादा बुधवंत याच्या वतीने दिलेली आहे. त्यामुळे आम्ही देखील SAR न्यूजच्या माध्यमातून सर्वच जाती धर्मातील पंथातील नागरिकांना एकच विनंती करतो, या ज्या पण आरक्षणाचा मुद्दा असो किंवा इतर मुद्दा असो, यासाठी तुम्ही शेवटचं पाऊल म्हणून आत्महत्याचं पाऊल घेऊ नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.